नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर BMC निरीक्षक असो, लिपिक असो किंवा RRB NTPC असो, तर सगळ्या एक्झामच्या नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. फीस फक्त 100 रुपये आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हव्या असतील त्यांनी आपल्याकडून बाय करून घ्या. आत्तापर्यंत BMCच्या 7 प्रश्नपत्रिका आलेल्या आहेत. निरीक्षकावर वर्क चालू आहे. त्याच्यामध्ये जो कायदा आहे 1888चा, त्याच्यामध्ये एक्झॅक्ट जो काही सिलेबस आहे त्याला पकडून जसे 50-50 प्रश्नाच्या प्रश्नपत्रिका बनवत आहोत आणि त्यानंतर RRB NTPCची पहिली प्रश्नपत्रिका आलेली आहे. यापैकी कोणताही स्टडी मटेरियल हवं असेल, MIDC वगैरे सगळं आहे. ज्यांना ज्यांना हवं असेल खाली नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन कॉन्टॅक्ट करून हस्तगत करून घ्या नोट्स. तर BMCसाठी या ठिकाणी आपण GK प्रश्न पाहणार आहोत, जे की महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत. तर आजचा हा जो भाग आहे तो जवळपास 9वा भाग आहे GKचा स्पेशल. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि स्पेशल BMC batch join केली नसेल करून घ्या, ज्या ठिकाणी 10 प्रश्नपत्रिका आणि 1000 GK special प्रश्न आपण प्रोव्हाइड करत आहोत. तर आजचा प्रश्न पाहण्या अगोदर सबस्क्राईब करून घेऊन बाजूचा बेल आयकॉन दाबून घ्या. पाहून घ्या, आपले राष्ट्रगीत सर्वप्रथम कोणत्या वर्षी गाण्यात आलं? राष्ट्रगीत लक्षात असू द्या, जनगणमन आणि वंदे मातरम हे दोन्ही आहेत. जनगणमन रवींद्रनाथ टागोरांनी लिहिलं, जे की बंगाली भाषेमध्ये आहे, जे की गीतांजली वगैरे त्यांची प्रसिद्ध एक कादंबरी वगैरे आहे. आणि राहिला प्रश्न वंदे मातरम जे आहे ते बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेलं आहे. तर दोन्ही राष्ट्रगीत आहे, परंतु जनगणमन हे जे आहे ते सर्वप्रथम कधी गाण्यात आलं? तर 1911मध्ये. जर एक्झॅक्ट डेट वगैरे जर आलं तर लक्षात असू द्या, 27 डिसेंबर 1911मध्ये या ठिकाणी सर्वप्रथम आपलं राष्ट्रगीत गाण्यात आलेलं आहे. त्यानंतर मुंबईमध्ये प्रसिद्ध गेटवे ऑफ इंडियाची प्रतिकृती किंवा डिझाईन कोणी मांडली? लक्षात असू द्या, या ठिकाणी मुंबईमधील जे गेटवे ऑफ इंडिया आहे तर याची जी प्रतिकृती आहे ती मित्रांनो ॲडविन लुटियन या इंग्रज आहे हा, या इंग्रजाने किंवा या इंग्रज व्यक्तीने मांडलेली आहे. यावर खूपदा प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे आणि मुंबईची सर्वप्रथम जेवढी काही माहिती कलेक्ट करसाल तेवढं तुमच्यासाठी छान असणार आहे, कारण का निरीक्षक आणि लिपिक पदासाठी महत्त्वाचं करून तुम्हाला उपयोगी पडणार आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणी देवदासी प्रथेविरुद्ध परिषदेचं आयोजन केलं? तर देवदासी जी प्रथा होती ती या ठिकाणी आयोजन कोणी केलं? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे किंवा विठ्ठल शिंदे यांनी जे आहे ते या देवदासी प्रथेविरुद्ध परिषदेचं आयोजन किंवा परिषद वगैरे भरवलेली आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणी मराठी पुस्तक जे छावा नावाचं आहे त्याचं लेखक किंवा लिखाण कोणी केलं? तर हे जे आहे ते शिवाजी सावंत यांचं एक प्रमुख पुस्तक आहे. खूप मोठ्या प्रमाणात यावर प्रश्न पडत असतो. यांची खूप सारी पुस्तके आहेत, पण महत्त्वाचे महत्त्वाचं मी जेवढं काही येत्या काळामध्ये कव्हर होईल तेवढं करण्याचा मी प्रयत्न करेन. हा मराठी ग्रामर आणि जीकेमध्ये दोन्हीकडे प्रश्न येतो. तर राधानगरी अभयारण्य महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे? तर राधानगरी नावाचं जे अभयारण्य आहे, धरणसुद्धा आहे, हे जे की कोल्हापूरमध्ये आहे. राजर्षी शाहू छत्रपती महाराजांनी बांधलेलं एक महत्त्वाचं धरण राधानगरी आहे. त्याच्यावरून त्याच्या बाजूला काठावर असलेलं हे राधानगरी अभयारण्य कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर मरणात खरोखर जग असते या वाक्यातील अलंकार ओळखा. हा मराठी ग्रामर आहे. तर मरणामध्ये खरोखर जग असते याच्यामध्ये काय दिलं आहे? मरण आणि जगणं दोन्हीही दिलेलं आहे, म्हणून या ठिकाणी हा जो आहे तो विरोधाभासाचा अलंकार किंवा उदाहरण होईल असं आपणास म्हणता येईल. आणि त्यानंतर भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? तर भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार या ठिकाणी भारतरत्न हा जो आहे तो सर्वोच्च नागरी पुरस्कार या ठिकाणी म्हणतात किंवा आहे आपल्या देशामध्ये. त्यानंतर खालीलपैकी जगातील सर्वात लांब पर्वतश्रेणी कोणती आहे? तर जगामध्ये सर्वात लांब पर्वतश्रेणी अँडीज पर्वतश्रेणी जी आहे ती सर्वात लांब या ठिकाणी जगामध्ये आहे, तिचं स्थान वगैरे भौगोलिकदृष्ट्या. त्यानंतर केंद्र सरकारला सर्वात जास्त महसूल कोणत्या करापासून मिळतो? तर आयकरापासून या ठिकाणी सर्वात जास्त महसूल या ठिकाणी मिळत असतो मित्रांनो केंद्राला. त्यानंतर शेवटचं आहे, भारतात पहिली पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? तर भारतामध्ये सर्वप्रथम 1951ला ही पंचवार्षिक योजना सुरू झाली आणि 1952पासून या ठिकाणी जी लोकसंख्येची जनगणना वगैरे आहे ती ऑफिशियली सुरू करण्यात आलेली आहे. तर लक्षात असू द्या, अशा टाईपचे हे प्रश्न असतात. नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. ज्यांना ज्यांना प्रश्नसंच वगैरे हवे असतील त्या ठिकाणी तुमची 70 ते 80% तयारी होईल असे प्रश्न आपण काढलेले आहेत. त्यामुळे एकदा अवश्य तुम्ही त्या प्रश्नपत्रिका सोडून पहा. काही समस्या असतील कोणत्या प्रश्नांबाबत अवश्य कमेंट करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि ज्यांनी ज्यांनी अप्लाय केलेला आहे तुमच्या नातेवाईकामध्ये असो, मित्रमैत्रिणी असो, त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा परिपूर्ण फायदा झाला पाहिजे. भेटूयात पुढच्या सिरीजमध्ये भागामध्ये. पाहत आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.